आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नाशिक ग्रामीण पोलिसांनी जपली सामाजिक बांधिलकी, मुख्यमंत्र्यांकडे 5 लाखांचा निधी सुपूर्द. राज्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकरी बांधवांप्रती सामाजिक उत्तरदायित्व जपत नाशिक ग्रामीण पोलीस दलाने आदर्श घालून दिलाय. नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी दलातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्या संयुक्त वर्गणीतून जमा केलेला 5 लाखांचा निधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मुंबईत सामाजिक उत्तरदायित्व म्हणून सुपूर्द केलाय. यावर्षी राज्यातील अनेक भागात झालेल्या अतिवृष्टी व पुरामुळे शेती व पशुधनाचे मोठे नुकसान झाले. या कठीण काळात पोलीस विभागाने स्थानिक स्तरावर अखंडपणे कार्यरत राहून नागरिकांच्या सुरक्षिततेची जबाबदारी निभावली. त्या काळात शेतकरी बांधवांप्रती कृतज्ञतेची भावना व्यक्त करण्याच्या हेतूने हा निधी संकलित करण्यात आलाय. या प्रसंगी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाशिक ग्रामीण पोलीस दलाच्या सामाजिक जाणीवेचे आणि अतिवृष्टी काळातील उत्कृष्ट कार्याचे कौतुक केले. त्यांनी सांगितले की अशा या उपक्रमामुळे पोलीस दलाची लोकांप्रती असलेली जबाबदारी आणि आपुलकी दृढ होते. या उपक्रमामुळे नाशिक ग्रामीण पोलिसांनी पुन्हा एकदा सिद्ध केले आहे की ते फक्त कायदा सुव्यवस्था राखणारे नाहीत, तर नागरिकांच्या अडचणीत धावून येणारे खरे सामाजिक आधारस्तंभ आहेत. संकलित निधीचा विनियोग राज्यातील आपत्तीग्रस्त नागरिकांच्या मदतीसाठी करण्यात येणार आहे. नाशिक ग्रामीण पोलीस दलाच्या उपक्रमामुळे समाजात पोलिसांचे मानवतेचे व संवेदनशीलतेचे दर्शन घडले. बागलाण वृत्तांतसाठी बापू बागुल.